जेवण झाल्यानंतर किंवा मधल्या वेळेमध्ये आपल्याला काहीतरी स्वीट खाण्याची क्रेविंग होते आणि बऱ्याच वेळा आपण चॉकलेट खातो किंवा आणखीन कुठले स्वीट पदार्थ खातो, परंतु त्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीचा मस्त असा लाडू तयार करून ठेवू शकता जो अगदी झटपट बनतो आणि खूप डिलिशियस आणि तेवढाच टेस्टीसुद्धा लागतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक लाडूचा प्रकार ज्यामध्ये फुटाण्याची डाळ जी असते त्या डाळीपासून आपण लाडू बनवणार आहोत. बेसन लाडूच्या अगदी सत्तर ऐंशी टक्के मिळता जुळता हा लाडू आहे आणि करण्यासाठी फारशी मेहनत नाहीये जेवढी बेसन पिठाच्या लाडूला लागते. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे घ्यायचं आहे अर्ध्या कपपेक्षा थोडंसं कमी मी तूप घेतलेलं आहे आणि तूप गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारच्या डाळ्या ज्या असतात त्याची मिक्सरमधून छान पावडर करून घ्या, एकदा चाळणीने चाळून घ्या, कारण मी ते चाळायचं विसरले होते त्यामुळे तुम्हाला सांगते आहे की एकदा चाळून घ्या आणि त्यानंतर तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता ही स्टेप तुम्ही नाही केली तरीही चालते, परंतु याने आणखीन लाडू जे आहेत आपले खमंग लागतात. आणि जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट मेल्ट केलेल्या तुपामध्ये सुद्धा या डाळ्या टाकू शकता, कारण डाळ्या ऑलरेडी भाजलेल्या असतात त्यामुळे फारशी याला मेहनत लागत नाही. विचार केला जर बेसन पिठाच्या लाडूचा तर त्याला आपल्याला खूप परतून घ्यावं लागतं, एक एक तास अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास जातो परतवण्यासाठी, परंतु याला अगदी पाच ते सात मिनिटं लागतात फक्त परतवायला. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला तुपामध्ये याला छान परतून घ्यायचं आहे. साधारणतः मीडियम फ्लेमवर आपल्याला याला पाच ते सात मिनिटं छान कलर थोडासा याचा बदलेल तोपर्यंत आणि खमंग एक वास येईल जसा बेसन पिठाच्या लाडूंचा येतो तसा वास येईपर्यंत याला आपण छान परतून घेणार आहोत. तर याला मी परतून घेत आहे तोपर्यंत जर तुम्ही आपल्या या चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपल्या चॅनलवर आपण छान छान घरगुती रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्यामुळे चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर, व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करा. आता हे छान परतून झाल्यानंतर इथे एका ताटामध्ये मी पसरवून ठेवलेलं आहे थंड होण्यासाठी. तर आता हे मिश्रण सगळं थंड झालेलं आहे आणि याचं जर तुम्हाला ग्रॅममध्ये प्रमाण पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आता यामध्ये मी एक साखर ॲड करते आहे, ती आहे बुरा शुगर. तुम्हाला नॉर्मली किराणा दुकानात पण मिळेल, परंतु जर तुम्हाला ही घरगुती पद्धतीने बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता. वाटलंच तुम्ही कमेंट करा, मी याचा व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत. आणि थोडीशी वेलची पावडर अर्धा कप आणि त्यापेक्षा एक टेबलस्पून जास्त थोडी साखर घातलेली आहे आणि थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. आता बुरा साखर किंवा बुरा शुगर जी असते ती यामध्ये वापरण्याचं कारण असं आहे की बऱ्याच वेळा बेसन पिठाचा लाडू जेव्हा आपण खातो तेव्हा तो आपल्या टाळूला चिटकतो किंवा घशाला चिटकतो आणि असं होऊ नये म्हणून हलवाई स्टाईल जे लाडू बनवले जातात त्या पद्धतीमध्ये जनरली बुरा शुगर वापरली जाते आणि त्यामुळे ते लाडू खूप छान रवेदार होतात. तर इथे अशी रवेदार साखर आपल्याला बनवायची असते. साखरेचा पाक तयार करून पुन्हा त्या पाकापासून साखर तयार केली जाते आणि त्याला बुरा शुगर असं म्हटलं जातं. आणि ती तुम्ही घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने पाच ते सात मिनिटात तयार करून ठेवू शकता. नसेल तर तुम्ही इथे पिठी साखर पण वापरू शकता, परंतु बुरा शुगरचा जो इफेक्ट आहे किंवा जो रिझल्ट आहे तो खूप छान आहे. तर आता तुम्ही इथे बघा, मी सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. परंतु एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे की पूर्ण आपण तुपात भाजलेलं जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्या आणि त्यानंतरच त्यामध्ये साखर ॲड करा, नाहीतर हे लाडू पातळ होतील आणि व्यवस्थित सेट होणार नाही. तर इथे बघा, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, याचा लाडू तयार करून घ्यायचा आहे. इन केस जर तुम्हाला प्रमाण थोडंसं तुमचं कमी जास्त झालं, तसं मी ग्रॅममध्ये देणारच आहे. इथे एकदा सांगते की तुम्हाला कोट करून घ्यायचा आहे बुरा शुगरमध्ये आणि अशा पद्धतीने मी लाडू तयार करून घेत आहे. जर तुम्हाला असं वाटलं की लाडू खूप पातळ होत आहेत तर तुम्ही डायरेक्ट डाळ्या ज्या आहेत त्या मिक्सरमध्ये काढून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता थोडंसं पीठ किंवा थोडीशी साखर ॲड करून सुद्धा त्याला ॲडजस्ट त्याची कन्सिस्टन्सी करू शकता. तर आता इथे अशा पद्धतीचे मी लाडू तयार करून घेत आहे. खूप टेस्टी लागतात ते आणि बऱ्याच वेळा आपल्याला स्वीट खाण्याची क्रेविंग होते, तर अशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटे मुलांसाठी सुद्धा लाडू तयार करून ठेवू शकता किंवा त्यांना डब्यात सुद्धा अशा पद्धतीचे लाडू देऊ शकता. तर इथे तुम्ही बघाल तर भाजलेल्या फुटाण्याच्या डाळीपासून मस्त असे लाडू तयार होतात. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि बुरा शुगरची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर लवकरच मी पोस्ट करेल, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, फॉलो करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेल तेव्हा त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही लाडू तयार करून ठेवू शकता लहान मोठ्या आकारामध्ये. बघा किती छान आणि मस्त असे लाडू तयार झालेले आहेत आणि एन्जॉय करू शकता. महिनाभर हे लाडू एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि खाऊ शकता. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्कीच सांगा आणि ट्राय केल्यानंतर तुम्हाला याचा स्वाद आवडला की नाही ते सुद्धा सांगायला विसरू नका. तर बघा, मस्त गोल गरगरीत आणि रवेदार असा आपला लाडू तयार झालेला आहे. आणि रवेदार लाडू बनवायचा असेल तर यामध्ये साखर खूप महत्त्वाची आहे, त्याची कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे आणि टेक्स्चर खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, मस्त रवेदार लाडू आहे जो तुमच्या घशाला किंवा टाळूला अजिबात चिटकणार नाही आणि खूप छान आणि टेस्टी रेसिपी आहे. तर मी पण एन्जॉय करते हा मस्त रवेदार लाडू. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओत.